नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. ईपीएस पेन्शन धारकांना मोठी भेट, पेन्शन वाढीच्या संदर्भात खुशखबर. ईपीएस पेन्शन मध्ये वाढ, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत आहोत. शीर्षक आहे ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांना मोठी वाढ, थकबाकीसह मिळणार पेन्शन. या संदर्भात जाणून घ्या सविस्तर. तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. उच्च पेन्शन नवीन पीपीओ जारी, पेन्शन मध्ये तीन ते पाच पट होणार वाढ, तर थकबाकी ही मिळणार जास्त. तर जाणून घेऊ याविषयी सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे मित्र परिवारांना शेअर करा. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मिळालेल्या माहितीनुसार आता उच्च पेन्शन नवीन पीपीओ जारी करण्यात आला आहे. यामुळे बहुतांश पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये तीन ते पाच टक्केने वाढ होणार आहे. याशिवाय जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त थकबाकी मिळणार आहे. या योजनेमध्ये वाढण्याचे मुख्य कारण काय ते पाहूया. तीन ते पाच पट वाढ होण्याचे मुख्य कारण कोणते, चला तर पाहूया. पेन्शन वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे ईपीएस पेन्शन योजनेअंतर्गत उच्च पेन्शन पर्याय आहेत आणि ज्या अंतर्गत आता पेन्शनधारकांनी त्यांच्या वास्तविक पगारावर आधारित पेन्शनची गणना करण्याची संधी देण्यात आली होती. त्या संधीमध्ये उच्च पेन्शनमध्ये पगाराची संपूर्ण रक्कम पेन्शनमध्ये गणने गणना समाविष्ट केली जाते आणि यामुळे आता नवीन पीपीओ मध्ये तीन ते पाच पट वाढली आहे. त्यामुळे आता पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि ज्यांनी उच्च पेन्शनचा पर्याय निवडला आहे त्यांना जमा केलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम दिली जात आहे. तर काही पेन्शनधारकांना पाच ते दहा लाख रुपयापर्यंतही वाढ मिळालेली आहे. आणि या संदर्भामध्ये पेन्शन वाढीचा लाभ कोणत्या पेन्शनधारकाला मिळेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर चला जाणून घेऊया. ज्यांनी जास्त पेन्शनचा पर्याय निवडला आहे त्यांना याचे फायदे मिळणार आहे आणि पेन्शन धारकाने काय करावे तर जाणून घेऊया. मित्रांनो, उच्च पेन्शन मिळवण्यासाठी ईपीएफ पोर्टलची स्थिती तपासा आणि जर थकबाकी मिळाली नसेल तर जवळच्या ईपीएफ कार्यालयाशी संपर्क साधा आणि पोर्टलवर संपूर्ण माहिती जाणून घ्या. आणि जर तुम्ही उच्च पेन्शनचा पर्याय दिला असेल तर तुमचे पेन्शन शंभर टक्के हमखास वाढलेले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.